दिल्लीत काल म्हणजे बुधवारी मतदान पार पडलं आणि त्यानंतर दिल्लीचे एक्झिट पोल्स आता बाहेर आलेत. या सर्व एक्झिट पोल्सनी भाजप दिल्लीत सत्तावीस वर्षानंतर सत्तेत येईल असा अंदाज वर्तवलाय. खरं तर या अंदाजांवरती कितपत विश्वास ठेवायचा हाही एक वेगळा मुद्दा आहे, कारण अनेकदा एक्झिट पोल्सचा अंदाज साफ चुकलेला असतो. मात्र भाजपसाठी हे एक्झिट पोल्स आनंदाचं वातावरण निर्माण करणारे असणार यात शंका नाहीये, कारण पोल ऑफ पोल्स म्हणजे सगळे पोल्स मिळून त्यांचा जो एकत्र अंदाज आहे तोही पाहिला तरीही भाजपला दिल्लीत सत्तावीस वर्षांच्या वनवासानंतर कमळ त्यांचं फुलणार असा तो अंदाज आहे. आज याच विषयावरती तुम्हाला बोलतं करायचं, कारण महाराष्ट्राच्या विधानसभाच्या निवडणुका असो किंवा हरियाणातला असो, भाजपनं बाजी मारली हे विसरता येणार नाहीये. मात्र त्याच वेळेस दिल्ली निकालांच्या शक्यतांवरती गेली काही वर्ष एक्झिट पोल्स पाहिले तर ते गोंधळलेले पाहायला मिळतात. तरीही गेल्या दोन वर्षातल्या दिल्लीतल्या राजकीय वातावरण पाहता arvind kejriwal यांच्यासाठी दिल्लीचं तख्त राखणं यंदा आव्हानात्मक आहे हे नक्की आहे. दिल्लीत पुन्हा एकदा आप विरोधकांचा सुपडा साफ करणार का? दिल्लीची जनता पुन्हा एकदा arvind kejriwal यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करणार का? दिल्लीत सत्तावीस वर्षाच्या वनवासानंतर भाजप कमळ फुलवणार का? एक्झिट पोलचे अंदाज बरोबर ठरणार की फोल ठरणार? या प्रश्नांची उत्तरं मला तुमच्याकडनं हवी आहेत. कृपया Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून या प्रश्नांची उत्तरं द्या आणि Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे प्रफुल्ल शिंदे. यंदाच्या निवडणुकीत भाजप दिमाखात सत्ता स्थापन करेल आणि आप पराभवाची चव चाखेल असं काहीसं सांगणारे अंदाज दिल्लीच्या निवडणुकीनंतर समोर आलेत. मात्र हे अंदाज आहेत. दिल्लीकरांनी मतपेटीत कुणाच्या पारड्यात दान टाकलं ते शनिवारी म्हणजेच आठ फेब्रुवारीला समजणार आहे. दिल्लीत यंदा साठ टक्के मतदान झालंय. दोन हजार वीस साली दिल्लीत मतदानाचा आकडा होता तो बासष्ट टक्के आणि दोन हजार पंधरा साली झालेल्या मतदानात सदुसष्ट टक्के मतदारांनी मतदान केलं होतं. यंदाचं मतदान पाहता गेल्या तीन टर्मचं हे सगळ्यात कमी झालेलं मतदान आहे. अशात कमी झालेलं मतदान कुणासाठी धोक्याची घंटा ठरू शकतं आणि कुणाला विजयी करू शकतं हे सुद्धा समजेलच. मात्र जे अंदाज बाहेर आलेत त्याने भाजपच्या गोटात आनंदाचं वातावरण निर्माण झालंय यात अजिबात शंका नाहीये, कारण गेली सत्तावीस वर्ष ते देशाच्या राजधानीतनं हद्दपार झालेले पाहायला मिळाले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर पहिल्यांदा असं होईल की भाजप दिल्लीच्या चाव्या आपल्याकडे घेईल. अर्थात हे अंदाज आहेत. व्हिडिओत पुढे जाण्याआधी हे अंदाज काय सांगतात, एक्झिट पोल काय सांगतात त्यावरती एक नजर टाकूया. वेगवेगळे सर्वेस काय सांगतायत दिल्लीच्या बाबतीत ते पहा. टुडेज चाणक्य म्हणतोय भाजपला एकोणचाळीस ते चव्वेचाळीस जागा मिळतील, आपला पंचवीस ते अठ्ठावीस जागा मिळतील, तर काँग्रेस जेमतेम एका जागेवरती दिल्लीत सत्तेत येऊ शकते. रिपब्लिक भारत आणि मॅट्रिक्सचा जो सर्वे आहे तो सांगतोय भाजप पस्तीस ते चाळीस, आप बत्तीस ते सदतीस आणि काँग्रेस एक. पीपल्स प्लस यांचा सर्वे सांगतोय भाजप एकतीस ते साठ, आप दहा ते एकोणीस आणि काँग्रेसला खातंही उघडता येणार नाही असं पीपल्स प्लस सांगतंय. जेव्हीसीचा सर्वे सांगतोय भाजप एकोणचाळीस ते पंचेचाळीस, आप बावीस ते एकतीस आणि काँग्रेस दोन जागा.
इंडिया टुडे आणि सिसरो यांनी केलेला सर्वे आहे तो भाजपला एकोणतीस जागा, आपला एकोणचाळीस जागा आणि काँग्रेसला एक जागा. म्हणजे ह्या सर्वेमध्ये इंडिया टुडे सिसेरोच्या सर्वेमध्ये आपला झुकतं माप दिलं आहे, पण बाकी जे सगळे सर सगळे जे सर्वे आहेत ते सर्वे पाहिले तर त्याच्यामध्ये भाजपलाच सगळ्यांनी झुकतं माप दिलं आहे. पोल ऑफ पोल्स जो आहे म्हणजे मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे सगळ्या पोल्सचा मिळून जो एक पोल आहे तो पोल ऑफ पोल्स आहे आणि तो पोल ऑफ पोल्स काय सांगतो तर त्रेचाळीस जागा भाजपला मिळतील, सव सव्वीस जागा या आपला मिळतील आणि काँग्रेसला एक जागा मिळेल. सत्तर जागा आहेत दिल्लीमध्ये आणि जो आकडा आहे बहुमताचा तो सदतीसचा आहे. मग आता सदतीस जागा भाजप सहज गाठणार असा जो अंदाज आहे तो या एक्झिट पोल्सनी वर्तवलेला आहे. आता हे अंदाज का वर्तवण्यात आले आणि भाजपला यंदा विजयी या संस्थांनी का घोषित केलं, arvind kejriwal यांचा करिश्मा यंदा का चालू शकणार नाही याची कारणं शोधण्याचा Gheun Taakच्या टीमनं प्रयत्न केला. केजरीवालांचा सगळ्यात मोठा बेस होता, सगळ्यात मोठा प्लस होता म्हणजे ते नेहमी लोकांना, मतदारांना हे सांगून आकर्षित करायचे की आपचं सरकार भ्रष्टाचार मुक्त सरकार आहे. गेली तीन टर्म मुख्यमंत्री असणारे arvind kejriwal यांना त्यांच्या शीशमहालच्या वादानं सर्वात आधी प्रकाशात आणलं आणि त्यांच्या याच शीशमहालावरून विरोधकांनी त्यांची चांगलीच कोंडी केली होती. त्यानंतर आलेल्या दारू घोटाळ्यात तर arvind kejriwal यांना जेलवारी झाली. एखादा मुख्यमंत्री जेलमध्ये जाऊ शकतो हे सुद्धा पाहिलं गेलं. यमुना मैली हो गई हे त्यांचं वाक्य सुद्धा त्यांना गोत्यात आणणारं ठरलं. दुसरी एक गोष्ट अशी की त्यांनी काही सेवा आपलं सरकार मोफत देणार अशी नेहमीची घोषणा केली होती, मात्र त्यांच्या घोषणेपेक्षा मोठी घोषणा भाजपनं करून मतदारांवरती प्रभाव टाकल्याचं पाहायला मिळालं. या गोष्टींमुळेच दिल्ली यंदा आपसाठी नाही तर भाजपसाठी सोयीची ठरणार असा अंदाज मग वेगवेगळ्या संस्थांनी वर्तवला. दिल्लीत भाजपची सत्ता आल्यास एक दोन नावं मुख्यमंत्रीपदासाठी चर्चेत आहेत. त्यातलं सगळ्यात पहिलं नाव म्हणजे प्रवेश वर्मा आणि हे नाव सगळ्यात प्रबळ दावेदारी सांगणार आहे. दुसरं नाव म्हणजे डॉक्टर हर्षवर्धन जे केंद्रात आरोग्यमंत्री होते. तिसरं नाव बासुरी स्वराज यांचं पाहायला मिळते. सध्या तरी जर भाजपचं सरकार दिल्लीत आलं तर या तीन नावांभोवती मुख्यमंत्रीपदाची खुर्ची फिरताना पाहायला मिळते. दिल्लीत कुणाचं सरकार स्थापन होणार आणि दिल्लीचा मुख्यमंत्री कोण होणार असं तुम्हाला वाटतं? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.